मी त्यांची प्रेस बघितली विवेग्रदादा पवार साहेबांनी जे काही आरोप केले ते अत्यंत बिनबुडाचे आणि चुकीचे आरोप खरं तर आत्मपरीक्षण त्यांनी करायला पाहिजे की त्यांच्या उमेदवाराने अर्ज माघारे का घेतले जर त्यांना त्यांच्या पक्षाचे उमेदवार जर सांभाळता येत नसते आणि चुकीच्या आरोप समोरच्यावर करत असतो तर ते अत्यंत चुकीचे त्याला आम्ही दिशन करतो पण एक त्यात प्रश्न होत की

अजितदादांच्या पॅनलच्या विरोधात निवडणूक लढणं योग्य नाही या कारणाने त्यांनी त्यांची माघार घेतली असा कोणताही दबाव कधीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आजपर्यंत आणला नाही आजपर्यंत अनेक निवडणुका झाल्या तर कधी झालेलं नाही प्रकार पण हे हाताला येणार म्हणून द्राक्ष आंबट असा प्रकार येतो दादा काय सांगाल गेल्या पस्तीस वर्षात जी प्रथा चालत आली होती ती परंपरा चालू होती म्हणून हा सर्व आरोप केले जातात कोणती जी जे एकंदरीत बारामती नगर परिषदेला निवडणूक आली की लक्ष्मी वाटप दर्शन त्या ठिकाणी नागरिकांना केलं जात आणि नंतर मतदार बाहेर पडतात हा पवार साहेबांनी याला सहभाग दर्शन त्यांनी देखील स्टेटमेंट मध्ये सांगितलं होतं नक्की काय कालपर्यंत सगळे एकच होते ना म्हणजे मग ते त्यांना पण नाव आहे स्टेटमेंट करणाऱ्यांना असं नाही आहे बर का लोकशाही प्रक्रियेमध्ये अंतिम सत्ता ही जनतेच्या हातात आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे की जेव्हा आपण या प्रक्रियेकडे पाहतो तेव्हा आमच्यावर आरोप काय की असं लोकात चर्चा आहे हा म्हणजे त्यांनी एक वाक्य जपून वापरलंय आणि स्वतःवर माझ्या माहितीप्रमाणे ते येऊन दिलेलं नाही काय की लोकात चर्चा आहे माझं म्हणत चला आपण त्याचा सोक्ष मोक्ष पुण्याची चर्चा आपण जर बिनवध झालेली यादी पाहिली तर सगळ्यात पहिला उमेदवार बिनवरोध झालाय प्रभाग नंबर दोन मधला कोण झाले अनुप्रिता ताबे डांगे त्यांच्या वर्गात एकही फॉर्म नव्हता बरोबर आहे का दुड्या वीस लाख रुपये दिले त्यांना पहिले पाहिजे दुसरा प्रभाग पाच नंबर तो जवळचे साहेब किशोर मासा त्या ठिकाणी बिनवरोध झाले किशोर मासाळ यांच्या विरोधात गणेश मासाळ हा एकमेव फॉर्म होता की जो त्याचा नातेवाईक आहे त्यांनी विड्रॉ केला खाली आलो आपण सहा मध्ये सहा मध्ये आमच्या पाधलताई आहे आणि अभिजित जाधव आहेत त्यांचे दोन्ही ठिकाणी उमेदवारच नव्हते कुणाचे जे आरोप करत आहेत ना त्यांचा एक पाहिला तर नाही त्याच्यानंतर आपण पुढे जर आलं तर आपण बघतो की प्रभाग क्रमांक आठ आमच्या श्वेता नाळे त्या ठिकाणी आलेले आहेत तिथं एकच उमेदवार राहिला होता तो त्यांच्या नात्यासमोर होता त्यांनी विड्रॉल त्या ठिकाणी केला नंतर आपण यांच्या ताई अमर यांच्या विरोधामध्ये आवारबाडी त्यांच्या नात्यातला फॉर्म होता माणिकताईनी त्याने तो काढला त्याच्यानंतर आपण अश्विनताई सातो त्यांच्या विरोधातला फॉर्म होता त्यांनी तो काढला आणि आफरीत बघ मला मला एक प्रश्न विचारायचा की तुम्ही एबी फॉर्म दिलेल्या किती लोकांचे फॉर्म निघाले हे एकदा तुम्ही स्पष्ट करा आणि जे आरोप करतात ना किंवा पब्लिकने म्हटलं की वीस लाख रुपये दिले माझं म्हणणे करा आणि करा हो ओपन चॅलेंज देतो तुम्ही करा प्रूव्ह करा मग आपण बोलू या विषयावर परंतु अजितदादांच्या विकासाच्या वाटचालीवर जवळ नागरिक मोर्तब करतात इवन आता तुम्ही बघितलं की चार वेगवेगळे पक्ष गट निवडणुकीत आहेत हे का केला हे कालपर्यंत कुठे होते एक दिवस यायचं आणि परत मीडियामध्ये काहीतरी बोलण्यासाठी म्हणून कुठलं तरी आणि कसं आहे माहिती काय प्रसिद्धी मिळते मीडियामध्ये असं करू नका कसं आहे की चुकीचा पायंडा बारामतीमध्ये याच्या आधी कधी नव्हता आणि तुम्ही पाठवत आहे तुम्ही ज्या पक्षाचं काम करताय त्या पक्षाची आचारसंहिता तरी जरा बघा त्या पक्षाने याच्या आधी असं कधी केलेलं के नाही आणि मग हा विचार ते नेते तरुण नेतृत्व आहे त्यांनी चुकीच्या पद्धतीची स्टेटमेंट करू नये अशी आपल्या आजच्या मीडियाच्या निमित्ताने सांगितलं ना पोलीस कंप्लेंट दाखवा ना एकतरी की यांनी सांगायचं की माझ्याकडे आणून मला इथं दबाव आणला माझा विठ्रॉल घेतला हाताला सह केली दाखवा हा स्टुडंट हा ज्या करू ना म्हणजे नुसतं आरोप करून असं चालणार नाही ना अजित कधीच तुम्ही काढून बघा ना आताची परंपरा हे बारामतीमध्ये घडलं कधी घडलं काय मी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पण एक स्टेटमेंट केलं होतं की भूतवर कधी राणा झाला होता आजच का झाला हीच ती पद्धत आहे राणा करण्याची ही सुरुवात आहे एवढं थांबणार नाही दादांचं त्यांनी नाव घेतलं नाही सत्ताधाऱ्यांनी च्या उमेदवारांनी जी उमेदवारी मागे घ्यायसाठी पैसे दिले असा आरोप त्यांनी मी कुठे अजितदा नाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लक्षात घ्या म्हणजे आम्हीच आम्ही म्हणजे आमचे तालुक्याचे लोकप्रतिनिधी दादा आहेत बारामतीच्या सर्वे सर्वात दादा आहेत त्याच्यामुळं त्याची ताकदच नाही नाव घेण्याची मग असं की संभ्रमाचं वातावरण तयार करायचं लोकांमध्ये आणि मीडियामध्ये बारामतीमध्ये काहीतरी चुकीचं घडते आणि बारामतीच्या नावाला गालबोट लावायचं हे असं करून माहिती भविष्यात असे आरोप होणार आहेत त्याला तुम्ही कसं उत्तर द्या जेव्हा तेव्हा देऊ आरोप करू द्या मग बघू कारण आम्ही एका सरळ मार्गाने जाणार आहोत आम्ही आमचा दिशा ठरवलेला आहे अंतिम अधिकार जनतेचा आहे आम्ही जनते दरबारात गेलोय त्यांचं कौल आम्ही मान्य करणार आहोत जो आजाराच्या बाबतीत जनतेने त्यांच्या प्रतिनिधी दिलेला आहे तेव्हा तसाच कौल राहणार असल्यामुळं यांच्या पायाक्याची तसं रकली ते जे आठ उमेदवार होते त्यांच्या आठ उमेदवार त्यांच्या विरुद्ध त्यांच्या गटाचा पण उमेदवार होता का त्यांना विचारा ना हे बी फॉर्म कुणाला दिलाय का अजून कुणी सांगू शकत नाही माझी जी माहिती आहे त्याप्रमाणे एक सोडला तर कुठे बी फॉर्म मध्ये उमेदवारच मिळाले नाहीत मग असं कशा करता मी त्या समर्थन करता एकूण किती जणांनी टोटल मला माहिती एवढंच दोनशे आठवड शहात्तर लोकांनी महाड घेतलं सत्यात्तर तर सचिन शेट आरोप करण्यात आलेला आहे की सत्ताधाऱ्यांनी उमेदवारांचे अर्ज मागे काढण्यासाठी आणि बिनविरोध होण्यासाठी वीस वीस लाख रुपये दिले असा आरोप युगेंद्र पवार यांनी केलेला आहे काय स्पष्टीकरण द्या आरोप करणं काही कोणाला लावली जीप टाळायला काही बोलता येत त्यांनी साध्य म्हणजे त्यांनी प्रूव्ह करून दाखवा कोणाला को पैसे दिले कोणतरी पुढे यायला पाहिजे ना त्यांनी सांगायला पाहिजे की मला पैसे प्यायला मी बिनविरोध केलं असेल असं कोण बोलले का नाही त्यांचं स्टेटमेंट असं आहे की त्यांची चर्चे चर्चे होती असे का। का बारामती चर्चा होते असं त्यांच्या स्टेटमेंट चर्चा काय चर्चा शंभर उठतील चर्चेवर चालणार गोष्ट असत का तथ्य काय आहे पुरावे काय आहे आरोप करणं फार सोपं असत नाही ज्या राजकीय नेतृत्वाला प्रगल आहे तो अशा चर्चेवर प्रेस मध्ये काही म्हणणं मांडे असं मला वाटत नाही भविष्यात बारामती म्हणले की चर्चा होते असे आरोप अनेक होणार आहेत कसे सामोर झाला ना आपण हे आम्ही सगळे एकत्र होऊन सगळ्या आरोपाला सामोरं जाणार आरोप करता सोपं असत पण जे काम करणं हे लोकांच्या मनामध्ये मध्ये आहे लोक आरोप करतच राहतील आरोपाला प्रत्येकाच्या आरोपाला उत्तर देणं हे आम्हाला गरजेचं वाटत नाही ज्या ज्या वेळेस जे महत्वाचे विषय असतील आरोपाचे त्यावेळेस आम्ही एकत्रपणे येऊन तुम्हाला सगळे उत्तर देऊ योगेंद्र पवार असं म्हणतात की लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी शरद पवार यांच्या बारामती बारामतीमध्ये लोकशाही नाही का एकोणीसशे सदुसष्ट सालापासून हे आहे आता लिहून लोकशाहीला जाते काय असं नाही